नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
विशाळगड आणि पन्हाळा गडावरील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करा. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडदुर्ग हे केवळ ऐतिहासिक वास्तू नसून हिंदवी स्वराज्याची प्रेरणास्थाने, शिवरायांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या शौर्य, पराक्रम आणि बलिदान याची जिवंत साक्ष आहे. या गडांवर 31 डिसेंबरच्या कालावधीत काही समाज विघातक घटकांकडून मद्यसेवन, अश्लील वर्तन, गोंधळ, कचरा पसरवणे, महिलांची छेडछाड इत्यादी गैरप्रकार होत असल्याचे अनेकदा निदर्शनास आले आहे. तरी पन्हाळा आणि विशाळगड या गडांचे पावित्र्य रक्षण आणि गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी योग्य ती प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी. या मागणीसाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं पोलीस आणि प्रशासन यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन पन्हाळा येथे नायब तहसीलदार शंकर गुरव यांनी तर पोलीस निरीक्षक अण्णासाहेब बाबर यांनी स्वीकारले. निवेदन स्वीकारल्यावर प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी वीर शिवा काशीद यांचे वंशज श्री आनंदराव काशीद, पन्हाळा शिवसेना शहर प्रमुख यांनी निवेदन दिलं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.